नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे सकाळच्या घाईगडबडीत झटपट होणारा आणि पचायला हलका फुलका असा एक नाश्त्याचा प्रकार, तो म्हणजे सुशीला. बनवायला अगदी साधा सोपा हा नाश्त्याचा प्रकार अगदी झटपट तयार होतो. शिवाय तो अतिशय पौष्टिक तर आहेच, शिवाय पावसाळ्याच्या दिवसामध्ये पचनास देखील अगदी सोपा देखील आहे. त्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मराठवाड्यात हा नाश्ता खूपच प्रसिद्ध आहे. नेहमी तेच तेच कांदे पोहे खाऊन किंवा उपीट खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. बऱ्याच जणांना पोह्यामुळे ॲसिडिटी होते किंवा काही जणांना पचनासंदर्भात काही तक्रारी देखील निर्माण होतात, तर त्यांच्यासाठी ही खास रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एका मोठ्या भांड्यात एका मोठ्या आकाराच्या वाटीने पाच वाटी चुरमुरे घेतले आहेत. काही ठिकाणी याला मुरमुरे असे देखील म्हणतात. पहा, अशा प्रकारचे हे चुरमुरे आहेत. तर हे चुरमुरे मी अगोदर चाळून निवडून घेतले आहेत. यातील घाण कचरा वगैरे काढून टाकायचा आहे. आता यामध्ये पाणी ओतावे. पाणी ओततानाच आपण हे सर्व पाणी चुरमुऱ्यावर व्यवस्थित पडेल अशा प्रकारे ओतायचे, म्हणजे चुरमुरे लवकर भिजतील. पाणी ओतल्यानंतर हे चुरमुरे अगदी हलक्या हाताने पाण्यामध्ये चांगले व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटे अशाच प्रकारे हे पाण्यात ठेवून द्यावेत, ते चांगले मऊ होतात. चार ते पाच मिनिटे झाले की पहा, हे चुरमुरे छान असे मऊ झालेले आहेत. आता हे चुरमुरे आपल्याला हाताने अशा प्रकारे पिळून काढून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारे हे पाण्यातील सर्व चुरमुरे हाताने अशा प्रकारे दाबून यातील पाणी पूर्णपणे पिळून काढून टाकायचे आहे. पहा अशा प्रकारे. तर यामध्ये थोडे जरी पाणी राहिले तर सुशिलाचा अगदी लगदा तयार होईल. त्यामुळे आपल्याला अगदी व्यवस्थितपणे यातील पाणी हाताने चांगले दाबून काढून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व चुरमुरे पाण्यातून चांगले पिळून काढून घेतले आहेत. आता गॅसवर एक कढई ठेवावी, त्यामध्ये चार चमचे तेल ओतावे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव वाटी कच्चे शेंगदाणे घालावेत. आता हे शेंगदाणे तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत. एक ते दीड मिनिटातच हे शेंगदाणे छान असे खमंग तळले जातात. मंद आचेवरच आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे हे शेंगदाणे छान तळले की लगेचच काढून घ्यावेत. आता त्याच तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालावेत. जिरे छान फुलले की यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. लगेचच दहा बारा कढीपत्त्याची पाने आणि तीन चार हिरव्या मिरच्या घालाव्यात. लगेचच एक मोठ्या आकाराचा कांदा यामध्ये मी बारीक चिरून घातला आहे. तर आता हे सर्व साहित्य मोठ्या आचेवर चांगले परतून घ्यावे. तर इथे मी झाऱ्याने हे सर्व साहित्य चांगले परतून घेत आहे. तर हा कांदा आपला छान असा लालसर तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे.
पहा, अशा प्रकारे हा कांदा चांगला मी कलत्याने हलवत व्यवस्थित परतून घेत आहे. कांदा चांगला पारदर्शक झाला की यामध्ये चार चमचे डाळवं घालावे. काही ठिकाणी याला पंढरपुरी डाळे किंवा भाजकी डाळे असे देखील म्हणतात. डाळवं घातल्यानंतर पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचे आहे, म्हणजे या सर्व साहित्याला चव देखील छान येईल. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यावे. नंतर यामध्ये अर्धा चमचा साखर आणि पाव चमचा हळद घालून कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. साखर घातल्यामुळे देखील या सुशिल्याची चव आणखी वाढते. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. आता कांदा देखील आपला छान असा लालसर तांबूस रंगावर आलेला आहे. आता अशा प्रकारे आपण ही फोडणी छान अशी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये भिजवून घेतलेले सर्व चुरमुरे या फोडणीमध्ये घालायचे आहे. पहा, अशा प्रकारे आपण ज्याप्रमाणे कांदे पोहे बनवतो जवळपास सेम रेसिपी तशीच आहे. तर फोडणीमध्ये मी भिजवलेले सर्व पोहे घातले आहेत. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ देखील घातले आहे. लक्षात असू द्या की आपण फोडणीमध्ये देखील अगोदर मीठ घातलेले होते, त्यामुळे मीठ अगदी बेतानेच घालावे. तर कलत्याने पुन्हा हे सर्व भिजवलेले चुरमुरे फोडणीमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता याला रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर दोन ते तीन मिनिटे चांगले वाफवून घ्यावे. दोन ते तीन मिनिटे झाले की यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे चुरमुरे छान असे वाफवले गेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत असा ह्या सुशीला तयार झालेला आहे. तर यामध्ये आपण अगोदरच तळून घेतलेले शेंगदाणे आणि ही बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे आपला सकाळच्या घाई गडबडीत झटपट तयार होणारा मऊ लुसलुशीत सुटसुटीत असा हा सुशीला तयार झालेला आहे. येथे तुम्ही पाहू शकता आपण अगोदर चुरमुरे चांगले भिजवून त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकलेले होते, त्यामुळे सुशीला छान मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे, परंतु तो अजिबात चिकट झालेला नाही. हा नाश्ता पचायला सोपा आणि पौष्टिक आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.